महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या वतीने येत्या सव्वीस आणि सत्तावीस जानेवारी रोजी या ठिकाणी अ, म- महाराष्ट्र अ, कामगार केसरी आणि कुमार केसरी या दोन स्पर्धांचं, या दोन टायटलचं इथे आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या स्पर्धेमध्ये गेल्या वर्षी एकशे सत्तर मल्लांनी सहभाग घेतलेला होता आणि मला आशा आहे की यावर्षी तो आकडा दुपटीने वाढेल आणि या स्पर्धा अतिशय यशस्वीपणे अ, पार पाडण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले आदरणीय सुरेशभाऊ खाडे यांच्या अ, मार्गदर्शनाखाली या स्पर्धा आपण घेत आहोत. आणि या स्पर्धांमध्ये जास्तीत जास्त म, ज्या अ, मल्ल संघटना आहेत, कुस्तीगीर संघटना आहेत, त्यांनी सहभागी व्हावं. त्यासोबतच जे अ, ज्या इंडस्ट्रीज आहेत, जे साखर कारखाने आहेत, त्यांनी देखील याच्यामध्ये जास्तीत जास्त मल्लांचा सहभाग नोंदवावा असं मी माझ्या वतीने एक कल्याण आयुक्त या नात्याने मी आवाहन करतो. धन्यवाद.
पंचवीस, सव्वीस, सत्तावीस या तीन दिवसात सांगलीमध्ये अ, कामगार कल्याण केसरी स्पर्धा होत आहेत सांगलीमध्ये. तर मी सर्वप्रथम सुरेशभाऊ अ, कामगार मंत्री आणि आयुक्त साहेबांचं मनापासून आभार मानतो. त्यांचं मी स्वागत करतो की तुम्ही मुंबईनंतर सांगलीमध्ये अशा स्पर्धा देताय. याच्यामुळं ग्रामीण भागातून आणि तळागाळातून मुलांना ह्या स्पर्धेमध्ये आणून त्यांच्यातलं कौशल्य पुढं आणून त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम ह्यामधनं होईल. त्यामुळं आम्ही कुस्तीगीर म्हणून सर्व तालमी, सर्व मल्ल आम्ही याचं स्वागत करतो आणि आम्ही सक्रियपणे ह्यात सहभाग घेऊन ह्या स्पर्धा यशस्वी होण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ यांच्या वतीने सांगली येथे प्रथमच माननीय डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, कामगार मंत्री व पालकमंत्री सांगली जिल्हा यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच सन्माननीय लोकप्रतिनिधी व कुस्ती क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये राज्यस्तरीय कामगार केसरी व कुमार केसरी कुस्ती स्पर्धा दिनांक सव्वीस व सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जिल्हा क्रीडा संकुल सांगली मिरज रोड या ठिकाणी आयोजित केले असून.